मागच्या पंक्तीला कोण वाढणार? मग ज्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला नाही त्याला ते कसे बोलावतील? आणि ज्याच्याविषयी त्यांनी कधी ऐकलंच नाही त्याच्यावर ते कसा विश्वास ठेवतील? आणि त्यांना उपदेश केल्याशिवाय ते कसे ऐकतील? आणि पाठवल्याशिवाय ते प्रचार कसा करणार? रोमकरांस 10.14-15 मध्ये. पण जेव्हा येशूने एका दुपारी चमत्कारिकरित्या 5,000 लोकांना जेवण दिले तेव्हा त्याने आपल्या शिष्यांना पहिल्या रांगेत अन्न संपवण्यास सांगितले नाही आणि नंतर त्याच रांगेत पुन्हा वाढायलाही सांगितले नाही. त्याने असं केलं असतं तर पाठीमागचे लोक उपाशीपोटी गेले असते आणि काहीच मिळालं नाही म्हणून ते अस्वस्थ झाले असते. इतरांना काही सेकंदात मिळाले असते. पण असं का? आपण हे विचारलं पाहिजे की इतरांनी ती एकदा ऐकण्यापूर्वीच लाखो लोक सुवार्ता अनेक वेळा ऐकतात. सुवार्तेच्या संदेशाचे आज एक प्रचंड असंतुलन आहे. युएसच्या रहिवाशांना त्यांच्या आयुष्यात वारंवार ऐकण्याची संधी मिळते, तरीही जगातील जवळजवळ 1/3 लोकांनी सुवार्ता एकदाही स्पष्टपणे ऐकलेली नाही. आज अनेकांपर्यंत बायबल किंवा ख्रिस्ती लोक पोहोचू शकले नाहीत आणि देव त्यांच्यावर वैयक्तिकरित्या प्रीती करतो याची त्यांना कल्पनाही नसते. पौलाने रोमकरांस पत्र 15 मध्ये असं लिहिलंय, ख्रिस्त ज्ञान नसलेल्या ठिकाणी सुवार्ता सांगण्याची माझी नेहमीच महत्वाकांक्षा राहिलेली आहे, जेणेकरून मी दुसऱ्याच्या पायावर बांधू नये. उलट जसे लिहिले आहे, ज्यांना आपले वर्तमान आले नाही ते ऐकतील आणि ज्यांनी ऐकले नाही ते समजतील. रोमकरांस पत्र 15.20-22 मधून. केपी योहानने असे देखील म्हटले आहे, ज्या विश्वास करणाऱ्यांकडे सुवार्ता आहे ती ते स्वतःपुरती ठेवतात, दरम्यान लाखो ज्यांनी ती एकदाही ऐकली नाही ते अनंत काळ नरकाच्या ज्वालात पडतात. ही किती वाईट गोष्ट आहे आपल्यासाठी. जे लोक मागच्या रांगेत आहेत त्यांना खायला घालण्यासाठी आज काय कार्य कराल? हे देवाचं कार्य आहे. देव वाट बघतोय की तुम्ही हे कार्य कराल, त्या लोकांपर्यंत पोहोचाल आणि त्यांना योग्य मार्गावर आणाल आणि यानेच तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळतील. देव तुमचं भलं करो.